Stand up comedian Kunal Kamra यांच्याविरुद्ध आज विधानसभेमध्ये हक्कभंग प्रस्ताव मांडण्यात आला आहे. दुसऱ्या बाजूने पोलिसांनीसुद्धा कुणाल कामरा याच्याविरुद्ध कारवाई सुरू केलेली आहे. पहिल्या समन्सला कुणाल कामरांनी उत्तर दिलं नाही किंवा त्या समन्सला त्यांनी असं सांगितलं की मला 7 दिवसांची मुदत द्यावी, अशी कुणाल कामराची मागणी पोलिसांनीसुद्धा नाकारली आणि त्यांना आता दुसऱ्यांदा समन्स बजावण्यामध्ये येत आहे. आता या सगळ्या प्रकरणाला एका बाजूने कायदेशीर कारवाई काय होती याकडे लक्ष लागलेलं आहे, दुसऱ्या बाजूने कुणाल कामराच्या विरुद्ध जे eknathshinde गटाचे शिवसेनेचे कार्यकर्ते तापलेले आहेत तर ते काय भूमिका घेतात आणि कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये त्यांच्या प्रतिक्रिया येतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि तिसऱ्या बाजूने हक्कभंग प्रस्तावावरची कारवाई आता कोणत्या दिशेने जाणार आहे ते सुद्धा येणारा काळ ठरवणार आहे. खरं म्हणजे या निमित्ताने अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत, त्याच्यावर आपल्याला चर्चा करायला हवी. एकतर कुणाल कामरा याने अशी काय चूक केली होती की ज्यामुळे इतकं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं पित्त खवळलं आणि ज्या ठिकाणी त्यांनी हा शो शूट केला होता त्या ठिकाणी त्या हॉटेलची जाऊन त्यांनी तोडफोड केली. इतकंच नाही तर कुणाल कामराचा त्यांनी शोध घ्यायला सुरुवात केली. फोन करून त्यांना तुम्ही कुठे आहात हे विचारण्यात आलं. कदाचित कुणाल कामरा जर त्या चित्रीकरणाच्या ठिकाणी सापडले असते तर ते जखमीसुद्धा झाले असते, अशी ही परिस्थिती आहे. एकतर कुणाल कामरा यांनी या सगळ्या प्रकारानंतर घेतलेली भूमिका अत्यंत स्वागतार्ह अशी आहे. त्यांनी असं स्पष्ट सांगितलं आहे की तुमच्या सगळ्या गर्दीच्या आणि बाकी सगळ्या लोकांच्या दबावाला घाबरून मी काही माफी मागणार नाही. न्यायालयाने जर मला शिक्षा दिली तर मी ती भोगायला तयार आहे किंवा न्यायालय जर मला म्हटलं मला माफी मागा एकनाथ शिंदेंची तर मी माफी मागायलासुद्धा तयार आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक धागे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या शोमध्ये 45 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कुणाल कामरा याने काय फक्त एकनाथ शिंदेंवर टीका केली होती का? तर अजिबात नाही. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरसुद्धा सडकून टीका केली होती. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावर आणि भारतीय जनता पक्षाच्या एकूण धोरणांवर सुद्धा त्यांनी सडकून टीका केलेली आहे. याशिवाय त्यांनी प्रसिद्ध लेखिका सुधा मूर्ती, उद्योजक आनंद महिंद्रा यांच्यावरसुद्धा आपल्या विनोदाचे फटकारे मारलेले आहेत. आता बहुतेक लोकांना हे सगळे विनोद काही लोकांना आवडतात, काही लोकांना ती टीका आवडत नाही. आणि देशामध्ये असेल की आपण केलेली कलाकृती सगळ्यांना आवडावी अशी कुणाची कलावंताची सुद्धा कधी अपेक्षा असत नाही. त्यामुळं या सगळ्या कला सादर करायच्या की नाही महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये, असा एक प्रश्न आता निर्माण झालेला आहे. कुणाल कामराने घेतलेली भूमिका यामुळं स्वागतार्ह आहे की त्यांच्यावर डायरेक्ट आरोप झालेले आहे की तुम्ही डाव्या पक्षाचे विचारसरणीचे आहेत, तुम्ही संजय राऊतांचे जवळचे आहेत, उद्धव ठाकरेंचे जवळचे आहेत, तुमचे शरद पवारांच्या जवळचे फोटो आहेत. पण या सगळ्या पलीकडे जाऊन कुणाल कामरा यांनी कुणाच्याही बाजूने मदतीची भीक न मागता, आपण त्याला सरळ सरळ भीक न मागताच असंच म्हणूया, कुणाच्या आश्रयाला न जाता या देशामध्ये मला वैयक्तिक पातळीवर अभिव्यक्त स्वातंत्र्याचा अधिकार आहे आणि तो मी बजावणार या भूमिकेतून त्यांनी एकटेपणाने जे लढायला समोर गेलेले त्याचं मला असं वाटतं की आपण सर्व लोकशाहीवादी लोकांनी स्वागत करायला पाहिजे.
हा प्रत्येक माणसाला म्हणजे विरोधी पक्षामध्ये याच्यामध्ये एक फार महत्त्वाचा मुद्दा येतो की कुणाल कामरा यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की मी काही वेगळं बोललेलं नाही. विरोधी पक्षामध्ये असताना आत्ताचे जे उपमुख्यमंत्री आहे अजित पवार, त्यांनी ज्या काही टीका एकनाथ शिंदेंवर केलेल्या आहे तीच टीका मी या सगळ्या माझ्या विडंबनामधून किंवा माझ्या गाण्यामधून मी केलेली आहे. त्यामुळं मी वेगळी अशी काही टीका केलेली नाही. त्यामुळं जो न्याय अजित पवारांना आहे तोच न्याय मला का लागू होत नाही असा त्यांनी अप्रत्यक्षपणे प्रश्न विचारलेला आहे. आणि गंमत अशी की अजित पवारांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला, दुजोरा देण्याशिवाय त्यांना पर्याय पण नव्हता, पण त्यांनी दुजोरा देताना जे कारण सांगितलं ते ह्या कॉमेडी शोपेक्षा सुद्धा हास्यास्पद आहे. ते असं म्हणाले की मी त्यावेळी विरोधी पक्ष नेता होतो, त्यामुळे मला या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही आणू नका. म्हणजे गंमत अशी आहे की विरोधी पक्ष नेत्यावर पदावर असताना तुम्हाला अशा पद्धतीचं अवमानकारक जर ती आत्ता अवमानकारक वाटत असेल तर मग त्या काळामध्ये अजित पवारांनी केलेली भाषा, वापरलेली भाषा ही एकनाथ शिंदेना अवमानकारक का वाटली नाही? आणखीन काही पैलू या सगळ्या घटनेचे आहेत. ही घटना समजून घेतानाच महाराष्ट्रातल्या इतरही घटनांचा आपल्याला आवर्जून उल्लेख करावा लागेल की कुणाल कामराच्या विडंबन शोमुळे, कॉमेडी शोमुळे, एका कॉमेडियनच्या टीकेमुळं अक्षरशः यांचं पित्त खवळलं. विधानसभेमध्ये त्यांच्यावर चर्चा पोटतिडकीने करण्यात आली. अक्षरशः कुणाल कामराला शोध घेऊन त्याला बडवण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. तर या सगळ्या घटना घडत असताना सर्वसामान्य लोकांना किंवा छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना किंवा त्यांच्या विचारांचा वारसा मान्य करणाऱ्या लोकांना, स्वीकारणाऱ्या लोकांना, रोज ते तसं आयुष्य जगणाऱ्या लोकांना त्यांच्या विचारावर हा प्रश्न पडला की महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर भगतसिंह कोश्यारी असतील, भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते असतील महत्त्वाचे, की ज्यांनी वेडीवाकडी विधानं केली, अवमानकारक भाषा वापरली, त्यावेळी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या, त्यांच्या विचाराला मानणाऱ्या लोकांनी पोलीस ठाण्यामध्ये एकतर गुन्हे दाखल केले किंवा लोकशाही पद्धतीने सगळीकडे जाऊन आंदोलनं केली. हे सगळं करूनसुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये सत्ताधाऱ्यांची भूमिका ही नरमाईचीच राहिलेली आहे आणि हे लोकांच्या लक्षात आलेले आहे. मग एका बाजूनं तुम्ही छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वर बेछूट विधानं करणाऱ्या, ते अवमानकारक भाषा वापरणाऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये नरमाईची भूमिका घेता आणि कुणाल कामरासारख्या कलावंत जो आहे कॉमेडी, त्याच्या कॉमेडीचा दर्जा काय, तो किती श्रेष्ठ कॉमेडियन आहे, याच्यावर आपल्याला चर्चा करण्याची तो आज ठरवण्याचा अधिकार सर्वस्वी लोकांना आहे. पण त्याने केलेल्या एका शोमुळे अक्षरशः अवमान झाला, आमचा अपमान झाला आणि मानहानी झाली अशा पद्धतीनं, आणि त्याही पलीकडे जाऊन त्याला थ्रेट करण्याचा जो प्रकार सुरू झालेला हा कुठंतरी लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटण्याचा प्रकार आहे असं आपल्याला स्पष्टपणे मानावं लागेल. आता दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आणखीन आपल्याला याच्यावर करता येईल. आपण जो मुद्दा चर्चेत घेतलेला आहे की शिवरायांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरांना अटक केल्यानंतर गृहमंत्री असलेले आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की आम्ही त्यांचे कॉल ट्रेस केले आणि त्यांना पकडून आणले. पण त्यांना पकडायला किती दिवस लागले? कॉल ट्रेस करणं ही खूप छोटी गोष्ट असते आणि अशा आरोपीला पकडून त्या पकडलं म्हणजे काय फार मोठी कामगिरी केली. एका चिल्लर माणसाला पकडणं ही फार किरकोळ कामगिरी होती, ती करायला किती दिवस महाराष्ट्राच्या पोलिसाला लागले हे सुद्धा महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळं आता कुणाल कामराच्या बाबतीमध्ये जे पोलीस ॲक्टिव्ह झालेले आहेत ते प्रशांत कोरटकरच्या बाबतीमध्ये का बरं ॲक्टिव्ह होते असा सुद्धा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये नामानिराळे झालेले राहुल सोलापूरकर आहेत की त्यांच्यावर तर कुठलीच कारवाई झालेली नाही. त्यांनी तर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अत्यंत म्हणजे इतक्या तळपायची आग मस्तकाला जाईल अशी विधानं केलेली आहेत, पण त्यांच्या बाबतीमध्ये कुठलीच भूमिका राज्य सरकार घेताना दिसत नाही. त्यांच्याविरुद्ध काही कारवाई करायला पुढे कोण त्या त्या पक्षाचे लोक येत नाही. तर अशा पद्धतीचं ट्विस्ट त्याला ज्याला म्हणतात डबल भूमिका ज्याला आहेत, तर त्यामुळं या सगळ्या त्याच्यामध्ये सरकारची आता कसोटी लागलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने नागपूरच्या दंगलीच्या प्रकरणामध्ये तिथला जो प्रमुख आरोपी त्याच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आलेला आहे, तर त्याचं एका बाजूने एक वर्ग खूप मोठ्या प्रमाणावर स्वागत करत आहे, पण दुसरा वर्ग जो आहे तो असं विचारत आहे की मग तुम्ही याच न्यायाने प्रशांत कोरटकरच्या घरावर बुलडोझर चालवणार आहात का, ज्यांनी महाराजांचा अपमान केला आहे शिवाजी महाराजांचा. तर हे अशा पद्धतीचं बाजू घेताना सुद्धा काही जण प्रशांत कोरटकरांचा तो आवाज तपासला जाईल, त्यांचा आवाज मॉर्फिंग केलेला आहे का, मग तो सिद्ध झालेला आहे का, अशा पद्धतीनं आतापासूनच त्यांची बाजू घ्यायला सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे तो पोलीस तपासाचा एक भाग आहे, ते तपासामध्ये काय व्हायचं ते होईल, परंतु तुम्ही पहिल्या दिवसापासून कुणाल कामरासारख्या कलावंताच्या मागं लागताना प्रशांत कोरटकरांच्या बाबतीमध्ये, राहुल सोलापूरकरांच्या बाबतीत आणि त्याही आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विधानसभेमध्ये असलेले काही आमदारांनी आणि काही पदावर असलेल्या लोकांनी, इतकंच काय राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी ज्यावेळेस ही सगळ्या महान महापुरुषांचे अपमान केले होते तर त्यावेळेस ही सगळी भूमिका का घेतली नाही असा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे. आत्ता सगळ्यात मोठा कॉमेडी शोपेक्षा सुद्धा मोठा विनोद काय असेल तर तो फार भयंकर आहे की एका बाजूने तुम्ही हक्कभंग प्रस्ताव आणत आहात, ज्यांनी लोकशाही मार्गाने एक कार्यक्रम केलेला आहे त्याच्यावर तुम्ही पोलीस कारवाईसुद्धा आता प्रस्तावित केलेली आहे. eknathshinde असं म्हणतायत, हा सगळ्यात मोठा विनोद आहे की मी त्या सगळ्या टीकेकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूने ते म्हणतात की ॲक्शनला रिॲक्शन येणारच. ॲक्शनला रिॲक्शन येणार याचा अर्थ काय होतो की आम्ही थ्रेट करतोय तुम्हाला, तुम्ही काहीतरी चुकीचं बोललेलं आहात, तुम्ही काहीतरी चूक केलेली आहे, मग दुर्लक्ष कसं होतं आहे तुमचं ॲक्शनला रिॲक्शन आलं असं म्हणणं, याचा अर्थ तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला स्पष्ट सांगताय की तुम्ही रिॲक्शन दिली पाहिजे. मग सत्तेत बसलेले नेते जर असं सांगतात की रिॲक्शन देणं हे काही चुकीचं नाही तर कार्यकर्ते तर रिॲक्शन देणारच. बरं, कार्यकर्त्यांना रिॲक्शन कोणाला द्यायची आहे हेच कळत नाही. ते कुणाल कामरा नेमकं कुठं आहेत, त्यांना शोधायचं कसं आणि त्यांना करायचं काय, हा कार्यकर्त्यांना पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे याच्यामध्ये सरळ सरळ भूमिका घेण्याची गरज आहे. हा अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे की जर सरकार बहुमताने, अत्यंत प्रचंड बहुमताने सत्तेमध्ये बसलेलं आहे आणि असा प्रचंड बहुमताने बसलेल्या सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी त्यांच्याच विरोधी पक्षामध्ये असताना त्यांच्याच लोकांनी, आजूबाजूला बसलेल्या लोकांनी जी टीका केली ती जर विडंबनातून केलेली टीका जर सहन होत नसेल तर हे मात्र फार गंभीर आहे. यामध्ये परत असंही बोललं जातं की एकनाथ शिंदेंना मुद्दाम पुढं केलेलं आहे वगैरे, तर तो एकनाथ शिंदे काय करायचं ते त्यांचं बघून घेतील. मुद्दा हा आहे की लोकशाहीमध्ये अशा पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्य करण्याचा कुणाल कामराला अधिकार आहे, तो त्यांनी बजावलेला आहे. त्यांनी एक कलावंत म्हणून त्याला सामोरं जाण्याची तयारी ठेवलेली आहे आणि सगळं लोकशाहीवादी लोकांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे, मग त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. एका बाजूला विधानसभेमध्ये आजच राज्यघटनेविषयी प्रचंड चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी राज्यघटना ही आम्ही राज्यघटनेचा आदर करतो आणि संविधान हे आमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे असं सांगताना त्याच दिवशी हक्कभंग प्रस्तावसुद्धा आलेला आहे. मला असं वाटतं की कॉमेडी शोज ह्या सभागृहासारखी आपल्या विधानसभेचा अत्यंत जबाबदारीने मी विधान करतो आहे की आपल्या सभागृहाची ही इभ्रत राहिली पाहिजे. अशा पद्धतीनं लोकांना असं वाटू नये की खरा कॉमेडी शो हा विधानसभेतच चालत आहे. त्यामुळं विधानसभेमध्ये कामकाज करताना याचीसुद्धा खबरदारी घेतली पाहिजे. या सगळ्या विषयावर आपण पुढच्या काळामध्ये सुद्धा चर्चा करणारच आहोत. तुर्तास इतकं पाहत राहा Only Politics.